दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पावन पर्वावर शनिवारी 16 ऑगस्टला राहुरी शहराच्या शनी चौकामध्ये कांता तनपुरे मित्रमंडळ आणि युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमानं दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडलाय. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केला गेला. या दहीहंडी उत्सवाला राहुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ठेंगे, युवा नेते हर्ष तनपुरे, संभाजीराजे तनपुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कांता तनपुरे मित्रमंडळाचे प्रमुख नरेंद्र शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी मानवी मनोऱ्याचे 5 थर रचून दहीहंडी फोडली. यावेळी उपस्थित तरुण तरुणींनी श्रीकृष्णाच्या गाण्यांवर ठेका धरत उत्सवाचा आनंद द्विगुणित केला. कांता तनपुरे मित्रमंडळानं नेहमी धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांची परंपरा जोपासली आहे. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मित्रमंडळाकडून नेहमीच अनेक धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्याच परंपरेला अनुसरून जन्माष्टमी निमित्तानं या दहीहंडी सोहळ्याचं आयोजन केलं गेलं.
राहुरी पोलीस स्टेशनचे PI Thenge साहेब असेल, हर्षराव तनपुरे असेल, तर यांनी सगळ्यांनी हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा तर वाढवलीच, परंतु आलेल्या गोविंदा पथकाने दहीहंडी उत्सवाचं फोडण्याचं अतिशय छान पद्धतीने ते फोडण्याचं त्यांनी ते नियोजन ठेवलं होतं. खरं तर कौतुकास्पद आहे. आलेल्या सर्व आज आमच्या युवा मंचचे सर्व मित्र परिवार असेल, युवा मंच असेल, तिळेश्वर प्रतिष्ठान असेल, तनपुरे गल्लीतला मित्र परिवार असेल, सर्वांनी कालपासून नाही काही एकजुटीने या कार्यक्रम सक्सेस होण्यासाठी खूप अतिशय परिश्रम घेतलाय. येत्या काळात अशाच पद्धतीचे सामाजिक कार्य युवा मंच, तिळेश्वर प्रतिष्ठान व तनपुरे गल्ली मित्र परिवारातर्फे केले जातील हे ग्वाही देतो.
हा सोहळा युवा मंच, त्याचप्रमाणे तिळेश्वर प्रतिष्ठान आणि कांता तनपुरे मित्रमंडळ यांनी आज जो दहीहंडीचा सोहळा इथं सादर केला. मी त्यांच्या वतीने सर्वांचे स्वागत करतो. या ठिकाणी आमचे परमश्री रासकर सर यांनी उत्कृष्ट असं समालोचन केलं, त्यांनाही आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. व आपण या सोहळ्याला सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
मित्रमंडळाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून या राहुरी शहरामध्ये गोपालकाल्याच्या निमित्ताने दहीहंडी उत्सव साजरा होतो. या दहीहंडी उत्सवामध्ये सर्व राहुरी शहरवासीय, व्यापारी, गणेशोत्सव मंडळे, सर्व सामाजिक संघटना, राजकीय पक्ष सहभागी होऊन आम्हाला जो उत्सव वाढवतात त्याबद्दल मी सर्व राहुरी शहरवासियांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी कांता पाटील तनपुरे युवा मंचाच्या वतीने जो दहीहंडीचा उत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आला, त्यांचाही या ठिकाणी मी सर्व आमच्या मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, युवा नेते हर्ष तनपुरे यांच्यासह कांता तनपुरे, राजेंद्र बोरकर, संकेत दुधाडे, किशोर राऊत, प्रवीण शिरसाट, शरद शेंडे, सुनील खर्डे, विशाल शेजूळ, मनोज म्हस्के, संदीप गागरे, राजू लांडगे, विवेक सगळगिळे, विजय करपे, सोमनाथ काळकुदे, मयूर कल्हापुरे, गणेश पिटेकर, किरण कोरडे यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन संदीप राजकर यांनी केलं, तर सर्वांचे आभार कांता तनपुरे मित्रमंडळाचे आधारस्तंभ संभाजीराजे तनपुरे यांनी मानले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.